अरे पावसातून या झाडाला ना भर भरपूर येतो फुलांचा. इकडे हे फुल बघताना हे फुटबॉल फुल आहे, हे बघा. वारा सुटलाय. इकडे चिकूचं झाड आहे. तर पर्याला पाणी आलंय, भरपूर आहे पाणी. इथे धरण घातलंय मासे वगैरे पकडण्यासाठी वाटतं. हे बघा भरपूर असं पाणी आहे. बेडूक मामा बघतायत. मस्त आमच्या तुळशीमध्ये ना दुर्वा हिरवागार झालाय. इकडे अशी शोची झाडं लावलीत शोकेसची, आणि तिकडे अली ठोकलेत भेंडे, भेंड्याने बावची. थांबा दाखवतो तुम्हाला. आताच पाऊस येऊन गेलाय, मोठीच्या मोठी सर आली होती, अर्धा तास होता. आणि आता वाजलेत अडीच, दुपारचे अडीच वाजलेत. थेट गावाकडून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय दुपारी. हे आहे असं माझं घर. आणि इकडे बघा हे अळी आहेत. हे भेंड्याचं झाड आहे आणि बावची आहे. हात नाही लावायचा, हात लावला तर कडू होतात म्हणतात. इकडे पांढरे फुलं बघताना हे अनंताची फुलं आहेत. तर अशा छोटे छोटे ते कळले आहेत आणि फुलं आहेत मस्त. दाखवतो एक काढून. अण्णांची फुलं आहेत मस्त. पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम. हे जास्वंदीचं झाड आहे. इकडे पण फुलं आहेत, हे बघा. तिथे पण आहे अनंताचं झाड आणि इथे पण आहे अनंताचं झाड. हे मोठं आहे, ह्याच्यावरती पण भरपूर भरार आहे फुलांचा. भरपूर अशी फुलं लागलेत. आणि आमच्या पाठी परसवनामध्ये हे लिलीचं फुलं वाटतं, लिलीचं. कमेंटमध्ये सांगा. वारा सुटलाय. इकडे चिकूचं झाड आहे, केलीची झाड आहेत. एक केल पसवले आणि इकडे सुपाऱ्या लावले आहेत. मी दाखवतो हा सुपारीची झाडं. दोन आहेत, एक लिंबूचं झाड आहे. इकडे हे फुल बघताना हे फुटबॉल फुल आहे, हे बघा. आणि असे कांदे आहेत त्याचे, अजून येण्याचे बाकी आहेत. हा येऊन गेलाय.
चला आता खाली जाऊया आपण विहिरीवरती. विहिरीला पाणी किती आहे बघूया. पाऊस आता थांबलाय, विश्रांती घेतली पावसाने. पोपणीचं पण लागलीत, अजून बारकी बारकी आहेत. हे बघा आता ना पावसातून ना चालताना ना सांभाळ चपला गावाला बऱ्या पडतात. काढला आणि घातला आणि गेला. आंब्यावरती आंबा अजून आहेत. हा आंबा ना एक नंबर आहे. हे बघा आंबे आहेत अजून भरपूर आहेत. इथे ना पहिले खोपट होती. हे बघा हे दिसतात नाही हे लाकडं. आला पाऊस, जातो पाच मिनिटासाठी परत येतो. पावसाचे दिवस आहेत, पाऊस तर येणार. ज्यावेळी आमच्या घरी नळ नव्हते ना तर आम्ही इकडनंच पाणी घरी घेऊन जायचो काढण्याने. इथे खाली आमची विहीर आहे, आडाची विहीर, आणि गावाची विहीर पण तिथेच आहे साईडला. तर खूप मजा यायची. आता प्रत्येकाच्या घरोघरी नळ आले, पण भारी एक नंबर वाटायचं. डोक्यावरती हांडा, हातात एक कलशी, आईबरोबर जायचं. ही बघा समोर विहीर, हे झाड दिसतंय, हे चवळीचं झाड आहे. मस्त छत्री आणली. छत्री तर बंद नाही करत, पाऊस जातोय येतोय, फसवतोय पाऊस. असो, पावसाचे दिवस आहेत. पाखाडीला ना थोडीशी आता शेवाळे लागले, सावकाश चालावं लागतं, नाहीतर मग कल्याण. तर मित्रांनो ही बघा आडाची विहीर, आता खूप जुनी झाली ती. कधी कधी पाणी नसलं तरच येतात, नाहीतर आता प्रत्येकाच्या घरोघरी पाणी आल्या विहिरीवरती येत नाही. नाहीतर इथे पहिले कपडे धुवायची. हे बघा इथे पात्र दिसते ना, ह्या पात्रीवरती ना कपडे धुवायला यायचे. आणि हा समोर दिसतोय तो हा पर्याय आहे. ह्या पर्याला बघू पाणी आलंय काय. पहिले विहीर बघून घेऊया, विहिरीला किती पाणी आहे. ही गावची विहीर आहे. अरे भरपूर पाणी आहे, मस्त. ही जुनी विहीर आणि नवीन विहीर आहे तिकडे आहे. पहिलं पाणी बघूया आपण, पर्याला पाणी आलंय की नाही. आणि हा समोर दिसतो ना हा नीली आहे आणि इकडे गामोळा.
आंबा पडलाय, चांगला आहे की बघतो. नाही, खराब आहे. आंबे आहेत अजून कुठे कुठे. आता कसं आंबा खाताना ना बघून खावा लागतो, कारण पाणी पडलेलं असतं आतमध्ये, पाणी गेलेलं असतं आंब्यामध्ये, तर किडे वगैरे असण्याची शक्यता असते. आपण खराब आहे. हा तरी चांगला आहे काय, पण खराब. कोण नाही आहेत. तर पर्याला पाणी आलंय, भरपूर आहे पाणी. इथे धरण घातलंय, जाऊन बघूया आपण मित्रांनो धरण कसं बांधलंय ते. इकडे पण बघा पाणी भरपूर असं साठलंय वरती. पाऊस आहे रिमझिम रिमझिम, पाणी भरपूर. हे बघा इथे धरण घातल्यामुळे पाणी भरपूर असं तुंबलंय, तुंबलंय म्हणजे साठवलंय पाणी, इथे वरती साठलंय पाणी भरपूर. मासा कुठं दिसत नाही बुवा. पातेरा साठला इकडे भरपूर. ह्या किरव्या ना, ह्या पाऱ्याला ना किरव्या भरपूर मिळतात, भेटतात. हा काला चतुर बघा. हा अजून कुठं मासा चढत नाही. वरती पण घातले एक, तेच आहे. मासे पकडण्यासाठी नाही घातले, तर एखादा मोहीम आले ते मध्ये, पाणी अडवा पाणी जिरवा, तर त्याचं बांधण आहे. हे टाकल्याचं झाड आहे, मस्त पान आहेत, हिरवीगार, एक नंबर. मित्रांनो हे झाड बघताना, हे झाड आहे ना शेवलीचं झाड आहे, ह्याची पण भाजी केली जाते, पण आमच्याकडे नाही भाजी करत. आणि हे आळूचं झाड आहे, पांढरं आळू. हे बघा हे आळूचं झाड आहे, मस्त भाजी होते. थपथप आळूचं थपथप, अटली वगैरे टाकून शेंगदाणं हळद. आता व्हिडिओ येतेच राहतील गावाकडच्या.
ही बघा समोर दिसते ती नवीन गावची विहीर. हा पण खूप मोठा पारा होता, आता लहान झालाय. उन्हाळ्यामधला इथं आपण ना इथला एक व्हिडिओ केलेला होता केतकीचा. बघूया विहिरीला पाणी किती आहे. भरपूर आहे. बेडूक आहे वरती, बेडूक बेडूक मामा. हे बघा भरपूर असं पाणी आहे. बेडूक मामा बघतायत. आणि इथे आमच्या समोर आहे मराठी शाळा आणि साईडलाच आहे मंदिर आमचं, श्री मल्लिकार्जुन मंदिर आमच्या गावचं, शिरंबे गावचं. आणि हा गामोळ आहे पूर्ण. विहीर बघून झाली आपली. पर्याला पाणी कमी आहे. मासा अजून काय चढला नाही, अजून टाइम आहे. काय काय ठिकाणी चढतोय मासा, आमच्या पर्याला अजून नाही चढलाय. इकडे ना घोगळ भरपूर असतात ह्या गामोल्यात. पाऊस आता नाही, तरी पण छत्री ठेवली उघडी, अचानक येतो पाऊस. तर मित्रांनो हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. तर मित्रांनो हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.